आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सकाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार बीड येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची आयोजित केलेल्या मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली दरम्यान पाडळसिंगी येथे टोल नाक्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांच्या वतीनं रॅलीसाठी जाणाऱ्या सर्व समाज बांधवांना जेवण आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांनी वैयक्तिक लक्ष घालून भोजन कक्षावर उपस्थित राहून कोणीही उपाशीपोटी राहू नये याची काळजी घेतली. यावेळी जिल्हा परिषदचे माजी अर्थ व बांधकाम सभापती युवा नेते युधाजित पंडित आणि युवा नेते यशराज पंडित यांनी स्वतः सर्व समाज बांधवांना आग्रहाने जेवू घातले. मनोज दादा जरांगे यांच्या डरकाळीने लाखोच्या संख्येने मराठा समाज आज या शांतता रॅलीमध्ये सहभागी झाला होता. ही शांतता रॅली भूतो न भविष्यती अशी झाली.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.